नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दोन्हीही सण आपल्या देशाचे राष्ट्रीय सण आहेत. 15 ऑगस्ट म्हणजेच स्वतंत्र दिन, तर 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. 15 ऑगस्ट 1947ला आपला देश ब्रिटिशांच्या सुमारे 150 वर्षांच्या जुलमी राजवटीपासून मुक्त झाला आणि भारत हे एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगासमोर उदयास आले. तर 26 जानेवारी 1950ला समता, बंधुता व एकतेची शिकवण देणारे संविधान अंमलात आले. तेव्हापासून आपले राष्ट्र प्रजासत्ताक राष्ट्र झाले व आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. हल्लीच आपण आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. स्वतंत्र दिन म्हणा की प्रजासत्ताक दिन म्हणा, दोन्ही सणांची सुरुवात आपण आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज असलेला तिरंगा झेंडा फडकवून करत असतो. आपल्या देशाचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर सकाळी 7 वाजता झेंडावंदन करून या दिवसांची सुरुवात करतात. हा तिरंगा आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. हा तिरंगा आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण या तिरंग्याचा इतिहास आपण केव्हा जाणून घेतलाय का? तर चला, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला, व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता सुरुवात करूया. हा तिरंगा म्हणजेच आपल्या देशाची राष्ट्रीय अस्मिता आहे. हा तिरंगा म्हणजेच शौर्याचे प्रतीक आहे. हा तिरंगा म्हणजेच क्रांतीवीराच्या बलिदानाचे प्रतीक आहे. त्यामुळेच हा तिरंगा आपल्या भारत मातेची शान आहे. तर चला, आपण आता तिरंग्याचा इतिहास जाणूया. प्रथमतः आपल्या देशाचा तिरंगा हा 7 ऑगस्ट 1906 रोजी कोलकात्याच्या ग्रीन पार्कमध्ये फडकवला गेला होता. त्यावेळेला आपल्या तिरंग्यामध्ये 3 रंग होते, हिरवा, पांढरा आणि लाल. सर्वात वरती हिरवा रंग होता, ज्यावर 8 कमळाची अर्धी फुलं होती. तर दुसऱ्या पट्टीवर वंदे मातरम लिहिलेलं होतं, तर तिसऱ्या पट्टीवर अर्धचंद्र व सूर्याचे प्रतीक होते. त्यानंतर वर्तमानात आपण जो तिरंगा फडकवतो त्याची डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी तयार केली आहे.
त्यानंतर भारतीय राष्ट्रीय तिरंगा समितीचे गठन करण्यात आले आणि 22 जुलै 1947ला आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज म्हणून तिरंगा या देशाला मान्यता मिळाली. आज या तिरंगा झेंड्यावर हिरवा, पांढरा व केसरी हे तीन रंग आहेत. हिरवा रंग दर्शवतो की आपली धरती ही हरेली आहे, तर पांढरा रंग शांततेचे प्रतीक दर्शवतो, तर केसरी रंग शौर्य व बलिदानाचे प्रतीक दर्शवतो. असा हा तिरंगा आपल्यासाठी खरोखरच अभिमानास्पद आहे व आपल्या भारत मातेची शान उंचावण्यामध्ये तिरंग्याचे योगदान बहुमोलाचे आहे. आपण 22 जुलैला दरवर्षी राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून साजरे करत असतो. तर असा होता आपल्या तिरंग्या झेंड्याचा इतिहास. आपल्या तिरंग्यावर असलेले राष्ट्रीय मानचिन्ह ते म्हणजेच अशोक चक्र आहे, ज्यावर की 24 आडव्या रेषा दाखवलेल्या आहेत. मित्र हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या successful future बिगेनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.